आणि देवतुल्य महापुरुष वगैरे म्हणतात तेव्हा मला एक क्षण थांबावं लागतं जरा, कारण मला पक्का माहित आहे मी काय आहे ते. असं काही झालं की ते ते झालं, ते कानाच्या इथूनच परत जावं, मनात येऊ नये, ह्याच्यासाठी परिश्रम करावे लागतात. ते त्याच्यापासून वाचलं पाहिजे. आणि म्हणून पण भैयाजी हे अथपासून इतिपर्यंत संघाचे प्रचारकच होते. हे कसं झालं तर हे सगळं करताना इतकं यश मिळूनही विद्या विनयन शोभते असं म्हणतात, तसं त्या कर्तृत्वाच्या उंचीला ही जी विचारांची खोली आहे ती ती शोभून दिसते. ती त्यांच्या ठिकाणी होती, सगळ्यांमध्ये नसते, माझ्यासारख्या जवळ नाही, त्याच्यामुळे जास्त दिसायला लागतो लोकांना. आणि देवतुल्य महापुरुष वगैरे म्हणतात तेव्हा मला एक क्षण थांबावं लागतं जरा, कारण मला पक्का माहित आहे मी काय आहे ते. असं काही झालं की ते ते झालं, ते कानाच्या इथूनच परत जावं, मनात येऊ नये, ह्याच्यासाठी परिश्रम करावे लागतात. ते त्याच्यापासून वाचलं पाहिजे. आणि म्हणून आपलं जीवन जितकं चांगलं करता येईल तितकं करावं. म्हणजे चमकू नये कोणी असं मी म्हणत नाही, प्रत्येकाने देव झालं पाहिजे, परंतु देव आपण झालो की नाही हे लोक ठरवतील. आपण मी देव झालो असं मानू नये. हा जो आदर्श आहे हा आदर्श भैयांच्या रूपाने आपल्यासमोर आहे. अशा दोन तीन गोष्टी मला त्या चरित्रात जाणवतात. भैयाजींना मी कधी पाहिलं नाही. मी प्रचारक जाण्याच्या अगोदर ते मणिपूरमध्ये गेले आणि प्रचारक झाल्यावर बाहेर प्रवास आपल्या प्रांताच्या मिळेल अशी जबाबदारी येईपर्यंत दुसरीकडे कुठे कुठे फिरत राहिलो. विदर्भाच्या पलीकडचा महाराष्ट्र सुद्धा मी शारीरिक प्रमुख झाल्यानंतर पाहिला. त्याच्यामुळे माझी फार कमी ऐकून माहीत होतं नंतर, पण पाहिलं नाही कधी. परंतु पाहिलं नाही तरी जे ऐकलं आहे आणि जे आता वाचलं या पुस्तकात त्याच्यावरून लक्षात येतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना किंवा कार्य करू इच्छिणाऱ्या आपणा सर्वांकरता कोणची प्रेरणा, कशी प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून चांगली वाटचाल करता येईल, तर ती ही प्रेरणा आहे.
आणि म्हणून पुस्तक उपलब्ध आहे इथे, तर ते जरूर विकत घ्या आणि वाचा आणि घरी आपल्या नव्या पिढीला वाचायला द्या. कारण आपल्या देशाची आपल्या मनात असलेली ऊर्जित अवस्था यायला अजून थोडा वेळ आहे, फार वेळ नाही, थोडा वेळ आहे, पण अजून एक दोन पिढ्या काम करावं लागेल सतत, तेव्हा ते दिवस येतील. तिकडे आपण चालू लागलो आहोत. आता मागे फिरणे नाही अशी अपरिहार्य गती त्या दिशेने आपल्याला प्राप्त झालेली आहे. बाधा राहणारच आहेत, अडथळे येणारच आहेत. भारताचा उत्कर्ष ज्यांना आवडत नाही, ज्यांच्या पथ्यावर पडत नाही अशा शक्ती, कारण तो उत्कर्ष झाला एकदा की त्यांचं अस्तित्वच संपेल. म्हणून अंधारात कोंडलेली मांजर जशी चवताळते आणि मग जे सापडेल त्याला ओरबाडते, तशी त्यांची गत झालेली आहे. त्यामुळे ते जीव दातोट खाऊन एक करून सगळा प्रयत्न करतील. त्याच्यातून वाट काढत हे आपल्याला पुढे न्यायचं आहे. त्याच्यामुळे असं म्हणतो की एक दोन पिढ्या आणखीन, आजची पिढी जी आहे त्याच्यानंतर दोन पिढ्या, असं आपल्याला काम करावं लागेल. मी तीस एक वर्ष म्हणा, तर ते काम करताना काम करायचं पण करते पण नाही घ्यायचं, चांगलं करायचं, ते सगळ्यांना वाटायचं, अशा वृत्तीने ते काम करत राहणं. आणि काम करताना विरोध होणार, ते विरोधकही आपलेच आहेत, आज विरोध करतायत, उद्या दत्तोपंत ठेंगडींच्या शब्दात सांगायचं तर आजचे जे आपले आहेत ते कायनेटिक एनर्जी आहे, ती आत्ता काम करते दिसते आहे, आणि जे नाहीत ते पोटेन्शियल एनर्जी आहे, ती उद्या कामात येणार आहे. ही वृत्ती घेऊन काम करणं हे आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यामुळे या पुस्तकाचं वाचन, जन्मशताब्दीनिमित्त भैयाजींच्या सगळ्या जीवनाचं कर्तृत्वाचं स्मरण हे आपल्याला अत्यंत उपयोगी होणार आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि माझे संपवतो.